आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DG Sahyadri news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
DG Sahyadri news, आवाज लोकशाहीचा.
हिंगोली विधानसभेचे आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी आजेगाव या ठिकाणी जन आशीर्वाद यात्रेनिमित्त भेट देऊन पोलीस विभागात निवड झालेल्या यशस्वीतांचा सत्कार करून शुभेच्छा दिल्या आहेत. आजेगाव येथील पूजा रवी प्रसाद अस्वस्थी यांची मीरा भाईंदर पोलीस दलात व पल्लवी पंजाब वाघ यांची वाशिम जिल्हा पोलीस दलात निवड झाली असून त्या अनुषंगाने आज दिनांक 9 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजता आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी या यशस्वी मुलींचा सत्कार केला. यावेळी भाजपाचे पदाधिकारी विलासराव जाधव, रिपाईचे तालुका अध्यक्ष बाबूराव इंगोले, विधानसभा विस्तारक श्रीरंग राठोड, भाजपा शहराध्यक्ष बाळू उफाड, ग्रामपंचायत सदस्य विलास खरात, रवी प्रसाद यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्य संपादक दिलीप गायकवाड, DG Sahyadri.
DG Sahyadri news, आवाज लोकशाहीचा.